Shri Vinayak Suzuki Kudal Ganesh Chaturthi निमित्त स्पेशल ऑफर, लोन आणि एक्सचेंज ऑफर. कोणत्याही कंपनीची दुचाकी एक्सचेंज करून सुझुकीची प्रीमियर दुचाकी घेण्याची सुवर्ण संधी. अधिक माहितीसाठी संपर्क साधा चौऱ्याण्णव तेवीस अठ्ठ्याण्णव सत्त्याण्णव एक्याऐंशी आणि चौऱ्याण्णव तेवीस अठ्ठ्याण्णव सत्त्याण्णव ब्याऐंशी. पंतप्रधान नरेंद्र मोदी वाढदिवस ते महात्मा गांधी जयंती हा काळ सेवा पंधरवडा म्हणून साजरा होणार आहे. पाणंद रस्ते शोधण्याचं काम महसूल विभाग करत असून शेत रस्ते पाणंदी नोंद नाही त्याचं नोंद करण्याचं काम सुरू आहे. ग्राम नकाशावर नोंद असलेले रस्ते शोधण्याचं काम सुरू असून अतिक्रमणही मुक्त केलं जाणार आहे, अशी माहिती तहसीलदार श्रीधर पाटील यांनी दिली आहे.
सर्वांना नमस्कार. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या जन्मदिनापासून ते महात्मा गांधी यांच्या जयंती निमित्त त्या पंधरवड्यामध्ये आपल्याकडं सेवा पंधरवडा म्हणून साजरा करणार आहे. यामध्ये पहिला विषय आहे की जो पाणंद रस्त्यांच्या संदर्भातला आहे. तर प्रत्येक गावामध्ये आता शिवार फेरी आयोजित करून ते रस्ते शोधण्याचं काम महसूल विभागामार्फत सुरू आहे. जे शेतरस्ते आणि ज्या पाणंदी ज्या गाव नकाशावर नोंद नाहीत अशा गाव नकाशावर नोंद करण्यासाठी प्रस्ताव तयार करण्याचं काम सुरू आहे. आणि जे गाव नकाशावर नसते रस्ते नोंद आहेत परंतु अतिक्रमित आहेत ते अतिक्रमण सुद्धा मुक्त केले जाणार आहे. तरी माझं सर्वांना आव्हान आहे की जे गावामधले जे शेतरस्ते आहेत त्याचा प्रस्ताव आपण तलाठी यांच्यामार्फत आमच्यापर्यंत पाठवावा, जेणेकरून तो रस्ता नकाशावर नोंद होईल आणि अतिक्रमण असेल तर ते दूर करता येईल. धन्यवाद.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.